संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal newsची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news. तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने नदीपात्रातील गौण खनिजाचे उत्खनन. मुरबाडी नदी पात्रात पोटगाव येथे उत्खनन करून शेकडो ब्रास डबर साठा. तहसीलदारांनी चौकशीचे आदेश देऊनही मंडळ अधिकाऱ्यांसह तलाठ्याची टाळाटाळ. देशाच्या धनसंपत्तीचे विनापरवाना लूट करून नदी नाल्यांचे विद्रुपीकरण करणाऱ्या गौण खनिज तस्कराची पाठराखण करत देशाच्या संपत्तीची चोरी करणाऱ्या चोरांना अभय देणाऱ्या सरकारी बाबू, तलाठी, मंडळ अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी नागरिक करत आहेत. Lok dakhal newsसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.